तर आजच्या ब्लॉगचं प्रिपरेशन सकाळी साडेसात पासून चालू आहे आणि आज दोन मोठे घाट आहेत. तर त्यातला पहिला घाट जो आता तुम्ही बघताय तो, आणि दुसरा घाट आमच्या आईच्या हातून आहे. सो
ना, हा आईच्या हातचा घाटचाच आहे.
ओके, तुझी तुझी तयारी झाली आहे का? बरं, तर आता थोड्या वेळातच सुरुवात करूया आजच्या दोन व्हिडिओंना. सगळ्यात आधी करते श्वेता व्हिडिओ, है ना?
हम्म?
सगळ्यात आधी तू करते ना?
हम्म?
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 नमस्कार, मी अनिकेत रासम, Goshta Kokanatli चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि सकाळ सकाळ आपल्या गावातून स्वागत आहे. म्हणजेच हरकुळ खुर्द मोळवाडी, जे की कणकवलीपासून बावीस किलोमीटरच्या अंतरावर आहे. आणि गेले दोन दिवस तांदूळ विकून विकून पूर्ण वाडा कोलम संपला आपला, आता उरलाय धनश्री. तर बऱ्याच जणांना प्रश्न पडतो, अरे यार हा कोणता तांदूळ आहे? तर खूप इन्क्वायरी अशा होत्या की अरे धनश्री तांदूळ नक्की कसा आहे, कारण कोणी बघितलाच नाही. तर वाडा कोलम आणि धनश्री ऑलमोस्ट सार सारखे सारखेच आहेत, म्हणजे नव्वद आणि शंभर, म्हणजे दहा टक्क्यातलाच फरक. पण अननोन असल्यामुळे बरेच जण असं म्हणतात की घेऊया नको घेऊया. तर मी त्यांना सांगेन की नक्की एकदा ट्राय करा. भरपूर क्वांटिटी नको, एक दहा दहा किलो जरी घेतलात ना तरी तुम्हाला अंदाज येईल की धनश्री तांदूळ कसं आहे. आणि आम्ही स्वतः यावर्षी धनश्रीच खाणार आहे. सो बिंदास घ्या जर तुमची इच्छा असेल तर. तर तांदळासाठी नंबर देतो डिस्क्रिप्शनमध्ये, कोणाला हवा असेल तर माझा नंबर आहे, मला कॉन्टॅक्ट करा आणि तुम्ही तांदूळ मागवू शकता. आणि बऱ्याच जणांचे तांदूळ आज आजही पोचले, सकाळीच मेसेज आलेले की आमचा तांदूळ रिसीव्ह झाला म्हणून. सो सगळ्यांना खूप मोठा thank you की त्यांनी वेळात वेळ काढून आमच्या घरचा तांदूळ ऑर्डर केला आणि आमच्या आम्हाला ती संधी दिली की आमची मेहनतीला काहीतरी चांगला काय म्हणतात भाव मिळावा. तर आजचा व्हिडिओ तांदूळ नाही, आजचा व्हिडिओ आहे श्वेताची आजची एक छान रेसिपी, ती पण आउटडोअरला. आज सुट्टी होती तिला, तर ती मला म्हणाली की बरेच दिवस म्हणत होती की आपण मिसळ पाव दाखवूया. आता पाव तर घरी नाही करत, पाव बाहेरूनच आणलेत, पण मिसळ कशी करतात हे बऱ्याच जणांना माहीतही असेल, बऱ्याच जणांनी बघितलंही असेल. पण आज सासू सुना मिळून इथे आउटडोअरला अशी मस्त चुलीवर झणझणीत मिसळ बनवणार आहेत. सो सकाळी साडेसातपासून तयारी चालू आहे. होप सो तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल. थोड्याच वेळात श्वेता आणि आई रेडी होऊन येतील आणि मग सुरुवात करूया आजच्या छानशा रेसिपीला. तर आता आमची चूल होय पेटलेली आहे फायनली आणि ही आहे श्वेता. श्वेता हाय, काय बरा?
हो,
ओके, आज काय वार आहे?
रविवार.
आणि अचानक तुला असं का सुचलं की आज मिसळ पाव करूया?
कधीपासूनच करायची होती, पण टाइम मॅच नव्हता होत आपला.
अच्छा, टाइम मॅनेज होत नव्हता आणि आज फायनली झाला.
येस.
आणि सोबतच आज ह्याचा पण व्हिडिओ आहे, कसला? तुझ्या लाडक्या आवडत्या वजरीचा कुठला? <laughs>
वजरीचा.
ओके, सो काय प्रोसेस असणार आहे आज मिसळची?
आपण जसं नॉर्मल भाजीसाठी वाटण वाटून घेतो तसंच वाटण वाटून घ्यायचं आहे. आणि आपण <clears throat> वाटाणे शिजवून घेतलेत, उकडून घेतलेत, रात्रभर भिजत ठेवलेले आणि सकाळी एक दोन तीन शिट्या काढून घेतल्यात.
अच्छा, हे असे का?
हो,
आणि आपण किती जणांसाठी बनवतोय?
आपण आता चौघेच आहोत, पण एक्स्ट्रा जरी कोणी आला तरी दोन तीन माणसं आरामात खाऊ शकतात.
खाऊ शकतात. आणि ही रेसिपी तू कोणाकडे बघून शिकली आहेस किंवा कोणी शिकवली आहे तुला?
नाही नाही, मी स्वतःच स्वतः.
स्वतःच स्वतः शिकली आहेस. ओके, मग आता वाटण्यासाठी आपण काय काय घेतले साहित्य बघूया.
येस.
ओके
सो अर्धी वाटी सुकं खोबरं आहे, थोडंसं ओलं खोबरं आहे आणि एक इंच आल्याचा तुकडा आहे. लसूण घेतली जी इथे लपून बसली आहे, कारण का खूप महाग आहे ना म्हणून ती लपून बसली आहे बिचारी.
ओके, अच्छा, दाखवायची ना, चारशे रुपये किलो आहे.
<laughs> आणि हे नवीन मेंबर आहेत आमचे, बाबू हाय कर, he is दादू. आणि अजून एक मेंबर आहे, ती मैत्रिणीसोबत खेळायला गेली आहे.
ओके,
हां, आणि हा आहे एक दीड कांदा.
आणि यामध्ये आलं जरासं घातलंय.
येस, ते आपण आता पहिले सुकं खोबरं भाजून घेऊयात.
बर, थोडंसं पाणी मारा आगीवर. तर सगळ्यात आधी आपण सुकं खोबरं भाजून घेतोय, एकदम छान लालसर होईपर्यंत भाजायचं आहे. आणि लंगडी आमची बराच वेळ चुलीवर होती, त्यामुळे टाकले टाकले लगेच दूर योग सुरुवात झालो. आता हे आपण एका ताटात काढून घेऊया. झाला आता,
सुकं खोबरं भाजायला वेळ नाही लागत.
वेळ नाही लागत. आता ओलं खोबरं आणि सुकं खोबरं भाजून घेतलंय. आता किती कांदे ते?
कांदा दीड,
अच्छा, दीड कांदा आहे.
एक मीडियम आणि अर्धा छोटूसा कांदा, आलं आणि लसूण.
ओके, लसूण. आता हे सगळं लालसर होईपर्यंत आपण परतवून घेऊ लंगडीमध्ये. तर वाटण भाजताना थोडंसं तेल घातलं ना तर कांदा भाजायला मदत पण छान होते.
सो आता आपलं हे वाटण भाजून झालं आहे, कांदा, लसूण, आलं आणि सुकं खोबरं. सो मी आता जाऊन हे वाटून आणते पटकन.
आपण पाटो पण घेऊया काय? पाट्यावर वाटशी तू,
कधी केलं नाही आहे, ट्राय ट्राय करू शकतो.
पण शिकवलं तर शिकशील. ओके,
म्हणजे माझ्या मम्मीकडे पण होता, पण मी कधी हात नाही लावला त्यावर. माझी मम्मी करायची त्याच्यावर, मी नाही कधी.
हे तुझ्या आईला येतं पाट्यावर वाटण वाटतं.
मम्मीला येतं, ताईला सुद्धा येतं, माझ्यावर ती वेळ नाही आली कधी करायची.
ओके, तर आता याची पेस्ट करून घेऊया आणि मग पुढच्या गोष्टी सुरुवात करूया.
हो,
तर आता श्वेताने इथे मिसळसाठी पाणी गरम करून घेतलंय, कारण जेवणात थंड पाणी नसतं वापरायचं. आता आपण काय करणार आहोत?
फोडणी देऊयात मिसळला.
फोडणी. आता काय करूया, सगळ्यात आधी काय घालूया आपण यामध्ये?
राई जिरं.
भांडं तापायला वेळ लागतं ना मातीचं.
हा बघा ना, बुडबुडे आलेले, असं वाटलं तापलंय.
हम्म,
मिसळमध्ये कांदा आणि तेल घालायला बिलकुल कंजूसी नाही करायची.
कांदा आणि तेल भरभरून घालायचं काय?
येस.
आता काय घालायचं यामध्ये?
थोडीशी आलं लसूण पेस्ट घालूयात.
थोडीशी आलं लसूण पेस्ट. आणि मिसळ जेवढी तिखट कराल ना तेवढी झणझणीत तितकी खायला जास्त मजा येते. हे
सो आपला कांदा बऱ्यापैकी आता परतून झालाय, तर टोमॅटो घालूयात.
आणि मसाला नाही घालायचा आहे?
नाही,
ओके ओके. तर आता आपण यामध्ये आपला घरचा मालवणी मसाला घालतोय. किती चमचे घालायचे तरी अंदाजे?
आता हे मोठे चमचे म्हणून मी दीड चमचाच घालते.
ओके.
हां, बाकी आपल्या चवीनुसार जसं तिखट आपल्याला हवंय.
मसाला चांगला तेलात परतून घ्यायचा ना आधी.
हो
<coughs> तुला एक कोडं विचारू का?
हो.
कोकणातून आला भट त्याला धरकी आपट.
हां हां.
हे कोडं आहे,
अच्छा,
सांग काय
काय आहे म्हणजे हिंट द्या ना काहीतरी.
हिंट काय देऊ? अं, आपण जेवणात वापरतो.
जेवणात वापरतो.
हम्म. तुला माझ्याकडून पाचशे रुपये.
कोकम,
काय संबंध बेबी?
श्रीफळ, नारळ
हा <laughs> शबाश रे, जीपे करणार मागे.
द्या.
तर आता इथे मसाला छान लालसर झालाय आणि
आणि तो थोडासा करपू नये म्हणून आपण त्याच्यात पटकन जरासं
पाणी घालणार. चला कांदा टोमॅटोची चटणी झाली. आई चपाती आण. मस्त शिजला ना
हम्म आपण आता यात घालतोय दोन चमचे मिसळ मसाला.
मिसळ मसाला.
हम्म
ओके,
हा पाहिजेच आहे.
हा हवाच असतो.
येस.
थोडस पाणी हवं का परत?
हो हो.
आटला ना पाणी? I I जशी हवा येते तशी.
आज वाऱ्याला ऊत आलाय बहुतेक.
हो. तर आता मसाला पण छान यात शिजवून घ्यायचा आधी. आणि आता मग यामध्ये काय घालणार आपण? वाटाणे.
वाटण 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 पण म्हणजे मसाला छान शिजेल.
वाटण, ओके बरं.
ते मगाशी भाजून घेतलेलं वाटण जे मी वाटून आणलंय ते आता आपण ह्यात घालूयात.
बोल.
वाटण जास्त असेल तरी काही हरकत नाही, कारण का ग्रेव्हीचा जो आपला रस्सा असतो ना तो छान जरा जाडसर होतो, नुसतं पाणी नाही होत.
हां तो ओके. म्हणजे आपण काय खाल्लेला होती पाणीवाली स हां कोल्हापुरात अगदीच पाणी पाणी दिले आणि तरीच्या नावावर.
कोल्हा कोल्हापूर म्हणजे तिथे हे काय म्हणतात कडधान्य नावाला असतं, सगळे फक्त रस्सा पीत होते.
ओके. पीत होते मसाल्याचा पाणी.
हा, फक्त मसाल्याचं पाणी पित होते. तर मला जरा तिखट कमी वाटलं म्हणून मी पुन्हा एक चमचा तिखट घातलंय, कारण मिसळ तिखट नसेल तर काय मजा ना.
हम्म. आता काय माहिती, उद्या सकाळी समजत काय तर, आता नाही.
तरच मिसळ खाल्ली असं म्हणता येईल.
हां आता काय घालूया यामध्ये?
हा वाटण.
तर आता वाटाणे घालून झालेत. आता ह्यामध्ये आपण हे गरम पाण्याची करत ठेवलेलं ते सगळं घालून घेऊया. बरोबर आहे ना पातळ?
येस, अजून थोडे त्याला आपल्याला उकळायची आहे ना.
हां म्हणजे आणि पाणी जातला थोडासा.
नाही, पाणी एवढं पुरेसं होईल आता.
तर आता ह्यामध्ये चवीनुसार श्वेताने घातलंय मीठ. आता ते ढवळून घेऊया आपण. आणि परत काही घालायचं आहे का ह्यात अजून?
शेवटी कोथिंबीर.
शेवटला कोथिंबीर. म्हणजे आता छान कड काढून घ्यायचा.
हो,
म्हणजे आता वाटण शिजायचं आहे, वाटाणे आता शिजलेले आहेत.
वाटण पण आपण तेलात छान परतून घेतलंय ऑलरेडी.
ओके
हा, त्यामुळे असं वाटण शिजण्यात का काय नाही, पण एक दोन छान कड काढून घ्यायचं.
बरं. आणि आणि काय म्हणत होतो मी, मला वाटाण्याची आवडते.
आम्ही मटकीची करायचो, म्हणूनच तुम्हाला आणि पप्पांना वाटण्याची आवडते म्हणून मी वाटण्याची केली, नाही तर आम्ही कायम मटकीची करायचो. मटकीची पण छान लागते.
ओके. तर आता मंडळाच्या वतीने सहाय्यक परीक्षक आलेले आहेत निरीक्षक म्हणून, आणि आता श्वेता त्यांना सगळा रिपोर्ट देईल.
काय काय केलं?
आई श्वेता कसं बनवते जेवण?
छान करते आता.
श्वेता ऐकलंस तू? तू आता छान जेवण करते,
म्हणजे आपल्या पद्धतीचं मी आता इथे येऊनच शिकले ना.
समजलं ना? म्हणजे तुला मी तुला तेच समजवतो, तू माझ्या आईचं बघून बघून शिकली म्हणून तुला जेवण व्यवस्थित यायला लागलं.
मग तुम्ही खुश राहा आणि मला thank you म्हणा की मी शिकून घेतलं. जर मी म्हटलं असतं नाही मी जसं केलं तसंच खायला पाहिजे तर मी का thank you बोलू, मी नाही बोलणार.
तू तू मला तू मला thank you बोल. तू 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 माझ्यामुळे तुला माझ्या आईसारखं जेवण बनवता यायला लागलं. आई बघ, जाऊ दे, माफ केला
जाऊ दे.
नाही, मला मला जास्त आईंच्या हातची काजूची भाजी भयंकर आवडते.
आज. आणि माझ्या हातचं काय आवडतं तुला?
पिठी भात आणि बटाट्याची भाजी.
नाही तळलेला भात विसरली
अरे फोडणी भात पण एक नंबर.
आणि मिरच्या विसरली.
हा, आणि त्या बेसनातल्या मिरच्या आणि काय,
कशी का तू ऐसान फरामोश.
हा?
हा, आणि कधी कधी मला आवडतात म्हणून बटाट्याचे काप पण भाजून देतात राव. <laughs> म्हणजे माझ्या, हा म्हणजे त्यांना मच्छी आणि मला बटाट्याचे काप.
रवा लावून ना, मसाला रवा.
हा ती माझ्यासाठी मच्छी भाजते, मी तिच्यासाठी बदल्यात बटाट्याची कापं भाजून देतो.
दाखव जरा आमची आवशिक कशी झाली आहे मिसळ, दाखव जरा. ई, ई.
ए
ए, चला मामलेदार मामलेदार. तर आता आपली ही मिसळ आहे तयार आणि यामध्ये आता श्वेता घालते कोथिंबीर. आणि आता अजून काय करायचं आपल्याला म्हणालीस?
बटाट्याची भाजी करून घेऊ.
बटाट्याची भाजी मिसळमध्ये घालण्यासाठी.
हो,
एकदा ढवळून दाखवतेस कशी आहे, अ, पातळ आहे जाड आहे?
आता जर अशी पातळ वाटते पण त्याला खाली उतरवली, सेट झाली थोडी, मग बरोबर तिचं हा घट्टपणा येईल थोडासा.
हम्म, घट्ट होणार. ओके ओके, चलो अभी भाजी करके लेते हैं. तर आता बटाट्याच्या भाजीसाठी श्वेताने इथे एक छोटीशी टोपशी घेतली आहे घरातली, ज्यामध्ये तिने तेल घातलंय. साडेआठला हॉटेल ओपन होतं, मग ये
हाय,
पार्सल चालू हा थोड्या वेळात. चल चल आवर आता, मेको भूक लगा.
मेरे को भी लगा है.
तुझ्यापेक्षा माका लागली अगो, तू काहीतरी खाल्लंस पोहे बिये तरी, मी कायच नाही खाऊ काय.
मग खायचे होते. आई तुम्हाला किती म्हणत होत्या खा खा.
हे काय घातलं?
राई आणि जिरं,
राई जिरं आणि
कढीपत्ता घालूयात.
अगो हातावर उडता माझ्या.
हात काढा जरा वेळ, कढीपत्ता घालते.
कढीपत्ता घातलाय, आलं लसूण पेस्ट.
हात उडेल हातावर.
आता
मिरची
किती मिरच्या?
ह्या तिखट आहेत त्यामुळे चारच घेतल्यात.
बर.
फोंड्यात आपल्या अशा इतक्या तिखट नाही मिळत.
हम्म,
एक एकदम पोपटी कलरची, एक एक मीडियम तिखट, ही कणकवलीतून आणलेली मी.
या कुठनं आणल्यात मग? ओके.
आणि काल पण शोधत होते पण संपलेलं.
हम्म,
त्या म्हणाल्या वहिनी उद्या या सकाळी.
हो. अरे दूर गेलो रात. आता
मिरची जरा परतूया.
आता ह्यामध्ये श्वेताने उकडलेले बटाटे घातलेत. लहानपणी आई आम्हाला पिकनिकला जाताना ही जी भाजी द्यायची ना, पिकनिक बटाटा भाजी, ती भाजी करत होती श्वेता मिसळमध्ये घालण्यासाठी. सो आता मीठ घालून ढवळली की ही भाजी झाली रेडी. आणि मग खाऊ केव्हा मिसळ, झणझणीत मिसळ.
झणझणीत.
तर मिसळसोबत सगळ्यांसाठी आता ताक मी करतोय, त्यासाठी आता खलबत्ता घेतलाय.
किती देऊ? तीन देऊ मिरची? काय हो?
आता मी यामध्ये घालतोय ही कोथिंबीर आणि घालणार तीन ते चार मिरच्या, कारण ताक जरा तिखट असेल तर प्यायला पण मजा येते. तर आता खलबत्त्यात मी हिरवी मिरची आणि कोथिंबीर, त्यानंतर ह्यामध्ये धने पावडर आणि थोडंसं कुठलं मीठ ते सेंधाव मीठ, सैंधव पांढरं मीठ
सैंधव, सैंधव.
हे घे.
आणि आता दही घालून उसळून घेऊया. तर मंडळी रेडी आहे इथे श्वेताच्या हातचं हे मिसळ पाव आणि हे मी बनवलेलं ताक. आता हे घे आई पप्पांना दे. आता हे दोघे खाऊन सांगतील हे कसं झालंय, रिव्ह्यू घेऊया जरा मंडळाचा. सगळ्यात आधी
तुम्ही घ्या.
आई सांगेल
नाही नाही, तुम्ही घ्या.
पप्पा ढवळून घेतील मस्त व्यवस्थित आणि पप्पा सगळ्यात पहिला घास आईला भरवतील आणि मग स्वतः खातील.
हे राहू दे.
पहिला पहिला रिव्ह्यू आईचा, दुसरा रिव्ह्यू पप्पांचा.
खा तुम्ही.
कशी आहे?
मस्त
थंडी झाली आहे,
बरी हा?
झणझणीत.
कांदो खा.
एकदम तिखट झाली.
नाही.
एक मिनिट, बरी हा?
एक नंबर
मस्त.
आता ताक
छान झाली.
मामलेदार.
ताक पिऊन सांगा कसा झाला.
ताक छान घट्ट झाले.
शेम मामलेदार.
चला आता तुम्ही पण सगळ्यांनी खाऊ की.
खाऊ घे.
खाऊ घेवा.
गो रसिका, अगडे अगं इकडे ते
घ्या पप्पा तुम्हाला
पंखा लाव रे आधी ते.
आलीस का?
आधी ये लवकर.
रसू, गो रसू,
रसिका.
ताट घेऊन ये तुझा ताट, ताट घेऊन ये तुझ्या आकडे. अगो ताट ताट घेऊनच ये. तर मित्रांनो आता आपण असा व्हाळात, ह्यो असा व्हाळ पूर्वी लोक हयच यायची सकाळची, आता सगळ्यांच्या घरोघरी झाल्यामुळं आता कोणी व्हाळात येत नाही पहिल्यासारख्या. नाही तर पहिले व्हाळात ना काही ना काही ना कुकारे ऐकूक यायचे. आणि तुमका वाटत असत मिसळ खाल्ले म्हणून व्हाळात दिले तर तसं काय नाही. व्हाळाच्या बाजूक आहे आमची बावडी हा, तर त्या बावड्यावर इलाव भांडी धूक. आज पाणी नाही सोडल्याने काय ते लाईटीचा प्रॉब्लेम झालो, त्यामुळं आज पाणी नाही. उद्या सोमवार, उद्या पाणी येत की नाही याची गॅरंटी नाही, कारण सोमवारचं पाणी सोडित नाही. तर दोन दिवस पाणी हा की नाही होच प्रश्न. असो, एकंदरीत मिसळ अप्रतिम झालेली, सगळ्यांनी मनसोक्त खाल्ल्याने. आता रिझल्ट उद्या सकाळी, पण झालेली एकदम झणझणीत, खूप मजा आली आणि ताक पण खूप छान झालेलं, सगळ्यांना आवडलं. होप सो तुम्हाला ही श्वेताने दाखवलेली मिसळची रेसिपी आवडली असेल. आवड हां आणि ताकाची पण आवडली असेल तर एक कमेंट श्वेतासाठी नक्की करा, एक लाईक करायला विसरू नका आपल्या माणसासाठी. चॅनलवर नवीन असाल तर ह्या कलरचं बटन आहे ते दाबून सबस्क्राईब करा, म्हणजे पुढचा व्हिडिओ ऑटोमॅटिक तुम्हाला तुमच्या वॉलवर दिसेल सुद्धा आणि आम्हाला मदत सुद्धा होईल त्याची, आणि तुमच्यासाठी ते फ्री सुद्धा आहे. आणि मला खूप मजा आली मिसळ खाऊन. होप सो तुम्हाला पण अंदाज आला असेल की मिसळ कशी झाली असेल. बाकी भेटू उद्याच्या भागात, तो पण tata bye bye, take care, काळजी घ्यावा, सोयीन राहा आणि हो वाळ कधी परत एकदा भरता ही वाट बघते. आवडता ऋतू पावसाळा, गेल्या जन्मात मी बेडूक होतो असं समजलं तरी हरकत नाही. तर आता एवढी भांडी घासून झाली आहेत आणि आता शेवटचं आपलं मातीचं भांडं राहिलं, ते झालं की मग आम्ही घरी जाऊ. श्वेताला मी पाणी काढून देतोय विहिरीतनं आणि तिने पटापट एवढी भांडी घासून घेतली सुद्धा. आणि या सगळ्याला अर्धा ते पाऊण तास गेलाय आमचा. आता परत जाऊन वजरीचा व्हिडिओ करायचा आहे. आज नो झोप,
हे धुव, हे मागचं धुवू का?
नको राहू दे.